पट्टेवाटप या मुद्द्यावर शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी नगरपरिषदेतील संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली. भंडारा शहरातील महत्त्वाचा आणि ज्वलंत मुद्दा म्हणजे पट्टेवाटप हा असून अनेक वर्षांपासून शहरातील मालकी हक्काच्या पट्टे वाटपासाठी नागरिकांची मागणी असतानासुद्धा या हक्काच्या जागेसाठी नागरिकांची पायपीट होत आहे. इतका महत्त्वाचा मुद्दा असून सुद्धा प्रशासनातर्फे कुठल्याही प्रकारचे गांभीर्य इतक्या वर्षात दिसून आले नाही, असा आरोप करीत दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोज शुक्रवारला दुपारी 4:30 वाजता दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी भंडारा शहरातील नागरिकांसोबत नगरपरिषद भंडारा येथे संबंधित अधिकाऱ्यांना या विषयाची पुन्हा एकदा जाणीव करून देत याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे याकरिता विनंती केली आहे. परंतु यावर तोडगा न निघाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल. नागरिकांना त्यांचे हक्क मिळवून देण्यास आम्ही सदैव कटिबद्ध आहोत, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे भंडारा पवनी विधानसभा प्रमुख नरेंद्र पहाडे यांनी दिला आहे. यावेळी शिवसैनिक आणि भंडारा शहरातील नागरिक फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.